ganpatibappaचं वाहन उंदीर कसं झालं याविषयी रंजक कथा चला ऐकूया. इंद्राच्या सभेत कौश नावाच्या गंधर्वाची लात चुकून वामदेव नावाच्या ऋषींना लागली. ऋषींना राग आला, त्यांनी शाप दिला, तू मूषक होऊन पृथ्वीवर पडशील. तो मूषक रूपात पराशर ऋषींच्या आश्रमात राहू लागला. आश्रमात तो सगळीकडे बिळे पाडत होता, अन्नधान्याची नासाडी करत होता, ग्रंथ कुरतडून टाकत होता. पराशर ऋषी त्रस्त झाले. याच आश्रमात बालगणेश वेदविद्या शिकायला राहिले. उंदराचा त्रास त्यांनी पाहिला. गणपतींनी पाश टाकून उंदराला पकडलं. तो याचना करू लागला, करुणा भाकू लागला. श्री गणेश म्हणाले, तू त्रास देऊ नकोस, तू वाटेल तो वर माग, मी तुला देतो. मूषकाला मुक्ती नको होती म्हणून त्याने गजाननाला विनंती केली, मला आपल्यापासून दूर करू नका, आपली सेवा करण्याची इच्छा आहे. श्री गणेश म्हणाले, आजपासूनच तू माझं वाहन हो. आणि तेव्हापासूनच श्री गणेश त्याच्या पाठीवर आरूढ झाले आणि वाहन म्हणून मूषक श्री गणेशाबरोबर कायम राहू लागले. ही कथा तुम्हालाही माहिती होती का? कमेंट करून नक्की सांगा.